Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
देशातील विद्यार्थ्यांमध्ये नाविन्यपूर्ण संशोधन आणि उद्योजकतेला चालना देण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि सृजन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित राज्यस्तरावरील डिफेक्ट दोन हजार पंचवीस स्पर्धेचा सोलापूर विभागीय आयडिया प्रेझेंटेशन राऊंड पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात सोमवारी पार पडलाय. यामध्ये एकशे चौऱ्याहत्तर पेक्षा अधिक संघ आणि एक हजारापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत आपल्या प्रकल्पाचं सादरीकरण केलंय. विद्यापीठातील इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटरच्या सहकार्याने ह्या स्पर्धा पार पडल्यात. अभियांत्रिकी, तंत्रज्ञान, कृषी, पर्यावरण, ऊर्जा, आरोग्य, औद्योगिक विकास, समाज उपयोगी संशोधन आणि स्टार्टअप यासारख्या विविध क्षेत्रातील नाविन्यपूर्ण आणि सृजनशील कल्पना विद्यार्थ्यांनी सादर केल्यात. यातील काही प्रकल्प सामाजिक समस्यांवर प्रभावी उपाय शोधणारे होते, तर काही संकल्पना उद्योजकतेला चालना देणाऱ्या होत्या. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी स्पर्धेच्या ठिकाणी भेट देऊन विद्यार्थ्यांच्या कल्पनांचं कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिलं. प्रारंभी या स्पर्धेचं उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते झालं. कुलसचिव योगिनी घारे, डिफेक्ट स्पर्धेचे संयोजक संकल्प फळदेसाई, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, इनोव्हेशन आणि लिंकजेसचे संचालक प्राध्यापक विकास पाटील, डिपेक्षा दीपिका गिलबे यांची उपस्थिती होती. प्राध्यापक दामा म्हणाले की प्रत्येक युवक उद्योजक झाला पाहिजे, त्यासाठी जे प्रयत्न लागतील त्यासाठी विद्यापीठ कटिबद्ध आहे. या स्पर्धेतील निवडक संघ पुढील टप्प्यासाठी पात्र ठरले असून त्यांना अंतिम फेरीपूर्वी विशेष मार्गदर्शनाची सत्र दिली जाणार आहेत. सोलापूर विभागात सादर झालेल्या अनेक संकल्पना नव उद्योजकतेला चालना देणाऱ्या आणि Make in India, Startup India यासारख्या राष्ट्रीय अभियानांना बळकटी देणार आहेत.